नमस्कार मित्रांनो, पुढच्या व्हिडिओकडे, पुढच्या कन्सेप्टकडे का आपण वळू. पुढची कन्सेप्ट आहे ती म्हणजे सामायिक विभाजक. विभाजक म्हणजेच अवयव म्हणजेच Factor, ही कन्सेप्ट आपण बघितलेली आहे. आपण सॅम्पल क्वेश्चन्स पण बघितले. आता आपल्याला सामायिक विभाजकाकडे जायचंय आणि तुमच्या नंतर लक्षात येईल की ही कन्सेप्ट कशासाठी इम्पॉर्टंट आहे. आधी आपण एक एस एस सी बोर्डातलं डायरेक्ट एक्झाम्पल घेऊया. छत्तीसचे विभाजक आपल्याला माहिती आहे. छत्तीसचे विभाजक, पहिला विभाजक तर असतो एक. ओके, दोनाच्या पाड्यात छत्तीस येतो का? येतो, कारण किती अठरा दुने छत्तीस म्हणजे दोन हा सुद्धा विभाजक आहे. तीन विभाजक आहे का? छत्तीस मधल्या आकड्यांची बेरीज करू, सहा आणि तीन नऊ, नऊ हा तीनाच्या पाड्यात येतो म्हणजे मग छत्तीस पण तीनाच्या पाड्यात येतो, म्हणजे तीन हा पण त्याचा विभाजक आहे. ओके, चार, चार नवे छत्तीस म्हणजे चार पण आहे. पाच आहे का? पाच सात पस्तीस, पाच अठ्ठेचाळीस म्हणजे पाच नाही. सहा आहे का? आहे, सहा सहा छत्तीस. सात नाही, आठ नाही, नऊ, नऊ चौक छत्तीस म्हणजे नऊ पण आहे. दहा नाही, अकरा नाही, बारा आहे, बारा त्रिक छत्तीस. नंतर तेरा नाही, चौदा नाही, पंधरा नाही, सोळा नाही, सतरा नाही, अठरा येतो, अठरा दुणे छत्तीस. आणि जिथे दुणे आला की मी तुम्हाला सांगितलंय नंतर डायरेक्ट तो स्वतःचा तो स्वतः आकडाच असतो, राईट. म्हणजे हे एवढे आहेत छत्तीसचे विभाजक. अठ्ठेचाळीसचे विभाजक एक तर असतोच, दोन आहे कारण शेवटी शून्य दोन चार सहा आठ याच्यापैकी काय असलं अठ्ठेचाळीस म्हणजे दोन ने आहे. तीन आठ आणि चार बारा, बाराला तीनने भाग जातो म्हणजे अठ्ठेचाळीसला तीनने पण भाग जातो म्हणजे तीन आहे. चार आहे का? येस, चार आहे कारण बारा चौक अठ्ठेचाळीस. पाच नाही, सहा नाही, सहा आहे का? हा, सहा आठ अठ्ठेचाळीस. सात आहे का? सात सकम बेचाळीस, सात सात एकोणपन्नास नाही, सात नाही. आठ आहे का? आठ सक अठ्ठेचाळीस आहे. नऊ आहे का? नाही. दहा नाही, अकरा नाही, बारा, बार चौक अठ्ठेचाळीस म्हणजे बारा पण आहे. तेरा आहे का? तेर चौक बा तेर त्रिक एकोणचाळीस, तेर चौक बावन्न नाही, चौदा नाही, पंधरा नाही, सोळा आहे का? सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस म्हणजे सोळा आहे. हा सोळा आहे. सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस आहे. चोवीस दुने अठ्ठेचाळीस आणि चोवीस दुणे आला म्हणजे मग उरलेला कोणता? स्वतः अठ्ठेचाळीसच. ठीक आहे. सो हे झाले छत्तीसचे विभाजक, हे झाले अठ्ठेचाळीसचे विभाजक. छत्तीस आणि अठ्ठेचाळीसच्या विभाजकांमध्ये असे कोणते विभाजक आहेत की ते दोन्ही ठिकाणी आहेत, म्हणजे तो छत्तीसचा पण विभाजक आहे आणि अठ्ठेचाळीसचा पण विभाजक आहे, हे आपल्याला आता काढायचे. एक याचा पण विभाजक आहे, याचा पण विभाजक आहे. किंबहुना एक हा सामायिक विभाजक असणारच आहे कारण एक हा सगळ्यांचा सगळ्यांचाच विभाजक असतो. दोन इथे पण आहे, इथे पण आहे, म्हणजे दोन पण सामायिक विभाजक. तीन इथे पण, इथे पण, चार इथे पण, इथे पण, सहा इथे पण, इथे पण, इथे नऊ आहे पण इकडे नाही, आठ इकडे आहे पण इकडे नाही, म्हणजे हे नाहीत. बारा इथे पण आहे, इथे पण आहे. सोळा इकडे आहे पण इकडे नाही, अठरा इकडे आहे पण इकडे नाही, चोवीस इकडे आहे पण इकडे नाही, छत्तीस इकडे आहे पण इकडे नाही, अठ्ठेचाळीस इकडे आहे पण इकडे नाही. म्हणजे कोणते आहेत? एक दोन तीन चार सहा बारा. सो सामायिक विभाजक कोणते? सामायिक म्हणजे जे दोन्हीकडे आहेत, दोघांमध्ये आहेत, ते आहेत एक दोन तीन, हा चार, हा सहा आणि हा बारा. ठीक आहे, हे झाले सामायिक विभाजक. ठीक आहे, सो जेव्हा तुम्हाला म्हटलं की सामायिक विभाजक म्हणजे की ज्याचा पण विभाजक आहे याचा पण विभाजक आहे. ठीक आहे, ओके. आता हे आपण बोर्ड एस एस सी बोर्डाच्या पुस्तकामधलीच उदाहरणं बघू. खालील उदाहरणातील सर्व विभाजक लिहा व त्यांचे सामायिक विभाजकांची यादी करा. पहिला आहे बारा आणि सोळा. बारा आणि सोळाचे विभाजक एक याचा पण आहे, याचा पण आहे. ओके, दोन आहे कारण बारा समसंख्या आहे. तीन आहे कारण तीन चौक बारा. चार आहे का? हो, चार त्रिक बारा. पाच नाही, सहा आहे का? आहे, सहा दुने बारा. आणि सहा दुने बारा आला म्हणजे नेक्स्ट बाराच येईल डायरेक्ट. ठीक आहे, सोळाचा एक झाला, दोन हो कारण समसंख्या आहे सोळा म्हणून दोन आहे. तीन आहे का? नाही, सहा आणि एक सात, सातला तीनने भाग जात नाही म्हणजे तीन नाही. चार आहे का? हो, चार चौक सोळा. पाच आहे का? नाही. सहा आहे का? नाही. सात नाही. आठ आहे का? आहे, आठ दुने सोळा. आता आठ दुने सोळा आला म्हणजे पुढचा डायरेक्ट सोळाच, करेक्ट. <coughs> ओके, मग सामायिक विभाजक कोणते? एक एक म्हणजे एक झाला, दोन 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 झाला, तीन इकडे आहे पण इकडे नाही, चार इकडे पण आहे इकडे पण आहे म्हणजे चार, सहा नाही, बारा नाही, आठ इकडे नाही, सोळा इकडे नाही, म्हणजे एक दोन चार हे काय झाले? बारा आणि सोळाचे सामायिक विभाजक. राईट. नेक्स्ट, एकवीस आणि चोवीसचे, एकवीसचा एक आहे, दोन असेल का? नाही, कारण ही विषम संख्या आहे म्हणजे दोनने भाग जाणार नाही. तीन, दोन आणि एक तीन, तीनला तीनाने भाग जातो म्हणजे तीनाने पण भाग जाईल, तीन सात एकवीस. चार आहे का? नाही. पाच नाही, सहा नाही, सात आहे, सात त्रिक एकवीस. आठ नऊ दहा नाही, अकरा नाही, बारा नाही, तेरा नाही, डायरेक्ट एकवीसच. ठीक, ओके. आता चोवीसचे एक दोन आहे कारण ही समसंख्या आहे, शेवटी चार आहे. तीन आहे का? चार आणि दोन सहा, तीन आहे, तीन आठ चोवीस. चार आहे का? आहे, चार सक चोवीस. पाच नाही, सहा आहे का? आहे, सहा चौक चोवीस. सात नाही, आठ आहे, आठ त्रिक चोवीस.
नऊ, दहा, अकरा, बारा आहे, बारा दुणे चोवीस आणि बारा दुणे आलं म्हणजे मग पुढचा चोवीसच राहील डायरेक्ट. करेक्ट? ओके. आता याचे सामायिक विभाजक कोणते? एक इथे पण आहे, इथे पण आहे, म्हणजे एक. तीन इथे पण आहे, इथे पण आहे, म्हणजे तीन. सात इकडे नाही, एकवीस इकडे नाही, संपला विषय. हा एक तीन तर झाले, सात इकडे नाहीये, एकवीस इकडे नाहीये, म्हणजे संपले सामायिक. सो एक आणि तीन हे सामायिक विभाजक. ओके, पुढे पंचवीस, एक तर असणारच आहे, दोन नाही कारण ही विषम संख्या आहे, तीन नाही, चार नाही, पाच आहे, पाचा पाचा पंचवीस, सहा नाही, सात नाही, आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा नाही, बारा नाही, बारा नाही चोवीस, तेरा, तेरत्रिक एकोणचाळीस, म्हणजे आता डायरेक्ट पंचवीसच. ठीक आहे. बघा असं लक्षात ठेवायचं की जर बार दुणे चोवीस, तेरत्रिक एकोणचाळीस, बार दुणेपर्यंत आलं ना की त्याच्यानंतर आणि त्याला त्याला पण भाग जात नसेल तर मग डायरेक्ट तो स्वतः आकडाच असतो. ठीक आहे. तीसचे एक तर आहेच, दोन आहे कारण समसंख्या आहे, शेवटी शून्य आहे, तीन आहे, तीन दहा तीस, चार नाही, पाच आहे, पाच सक तीस, सहा आहे, सहा पंचतीस, सात नाही, आठ नाही, नऊ नाही, दहा आहे, दहा त्रिक तीस, अकरा नाही, बारा नाही, तेरा नाही, चौदा नाही, पंधरा, पंधरा दुणे तीस आणि दुणे आलं म्हणजे पुढचा डायरेक्ट तीसच. आता सामायिक कोणते याच्यातले? दोघांमध्ये असणारे एक आहे, एक असतोच आपल्याला माहीतच आहे, एक तर बिंदास लिहूनच टाकायचा. पाच इथे आहे, इथे आहे, पंचवीस इथे आहे, इथे नाही, पंचवीस संपला, हे संपलेच म्हणजे मग पुढे सामायिकचा काही संबंध नाही, म्हणजे एक आणि पाच हे याचे सामायिक विभाजक. पुढे चोवीस आणि पंचवीस, एक आहेच, दोन आहे कारण समसंख्या, तीन आहे, तिन्ही आठे चोवीस, चार आहे, चार सक चोवीस, पाच नाही, सहा आहे, सहा चौक चोवीस, सात आठ, आठ आहे, आठ त्रिक चोवीस, नऊ नाही, दहा नाही, अकरा नाही, बारा, बार दुणे चोवीस आणि बार दुणे, दुणे आला म्हणजे पुढचा डायरेक्ट चोवीसच. करेक्ट. नंतर पंचवीस, आता पंचवीसचे बघा एक आहे, पंचवीसचे इकडे आहेत आपल्याकडे, ते डायरेक्ट लिहून टाकू, एक, पाच आणि पंचवीस. ठीक आहे. सो सामायिक विभाजक कोणते? एक एक म्हणजे एक झाला, दोन इकडे नाही, पाच इकडे आहे पण इकडे नाही, पंचवीस इकडे आहे पण इकडे नाही, पाच इकडे नाही, पंचवीस इकडे नाही, म्हणजे फक्त एक हा एकच सामायिक अवयव आहे. राईट, परफेक्ट. सो हा पुढचा छप्पन्न, एक आहे, दोन आहे कारण शेवटी सहा आहे, शून्य दोन चार सहा आठ, बरोबर. तीन सहा आणि पाच अकरा, अकरा तीनाने भाग जात नाही म्हणजे तीन नाही. चार आहे का? यस, चौदा चौक छप्पन, पाच नाही, सहा नाही, सात आहे, सात आठ छप्पन, आठ आहे का? आहे, आठ सात छप्पन, नऊ नाही, दहा नाही, अकरा नाही, बारा नाही, तेरा नाही, चौदा आहे, चौदा चौक छप्पन. ओके, नंतर पंधरा सोळा सतरा डायरेक्ट मग अठ्ठावीस दुणे छप्पन्न आणि स्वतः अठ्ठावीस दुणे आलं म्हणजे छप्पन्न स्वतः. ओके, बहात्तर, एक आहे, दोन आहे कारण समसंख्या आहे, तीन सात आणि दोन नऊ, नऊला तीनाने भाग जातो म्हणजे तीन पण आहे. चार आहे का? आहे, अठरा चौक बहात्तर म्हणजे सॉरी चार आहे कारण अठरा चौक बहात्तर म्हणून चार आहे. पाच नाही, सहा आहे का? आहे, बारसक बहात्तर. सात आहे का? नाही, आठ, आठ नवे बहात्तर, अरे सॉरी इकडे मी सहा आहे. ओके, बारसक बहात्तर, सात नाही, आठ नाही, नऊ नवी आठे बहात्तर नाही, त्याच्या आधी आठ आहे ना, आठ नऊ बहात्तर, नऊ नवी आठे बहात्तर, दहा नाही, अकरा नाही, बारा, बारसक बहात्तर, तेरा आहे का? तेरा चौक बावन्न, तेरा पाच तेरा सक अठ्ठ्याहत्तर नाही, चौदा, चौदा पंचे सत्तर, चौदा सक नाही, पंधरा नाही, सोळा नाही, सतरा नाही, अठरा, अठरा चौक बहात्तर. हा, नंतर मग सरळ छत्तीस दुने बहात्तर आणि मग बहात्तरचा बहात्तर. ठीक आहे. आता सामायिक विभाजक कोणते याच्यामध्ये? एक एक आहे, दोन दोन आहे, चार चार आहे, सात इथे नाही, आठ आहे, सात नाही म्हणून कट करून टाकू, आठ आहे, चौदा इकडे आहे नाही म्हणजे चौदा नाही, अठ्ठावीस नाही, छप्पन्न इकडे नाही, हे इथलं संपले म्हणजे हे सामायिक विभाजक. Okay right. So आपण विभाजक काढले, सामायिक विभाजक काढले. आता हे जे सामायिक विभाजक आहेत बघा, छप्पन आणि बहात्तरचे सामायिक विभाजक कोणते? एक, दोन, चार, आठ. याच्यातला जो सगळ्यात मोठा सामाजिक सामायिक विभाजक असतो इथे कोणता आहे? आठ. एक पण सामायिक विभाजक आहे, दोन पण आहे, चार पण आहे, आठ आहे. सगळ्यात मोठा कोणता आहे याच्यातला? आठ. हा जो सगळ्यात मोठा सामायिक विभाजक असतो त्याला सर्वात मोठा म्हणजेच महत्तम, महत्तम म्हणजे ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्यातला सगळ्यात मोठा महत्तम सामायिक विभाजक असं म्हणतात. सामायिक विभाजकांपैकी जो सगळ्यात मोठा सामायिक विभाजक असतो त्याला महत्तम सामायिक विभाजक म्हणजेच म सा वी असं म्हणतात. याच्यातला वी हा विभाज्य नाही मित्रांनो, विभाजक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. महत्तम म्हणजे सगळ्यात मोठा, सामायिक म्हणजे दोघांचा कॉमन असणारा, आणि विभाजक म्हणजे ज्याला ज्याच्याने दोघांना भाग जातो. ओके, मग त्याच पद्धतीने इथे बारा आणि सोळा यांचा महत्तम सामायिक विभाजक कोणता? आधी सामायिक विभाजक काढले आपण एक, दोन आणि चार, त्याच्यातला सगळ्यात मोठा कोणता होता? चार. म्हणजे चार हा कशाचा? बारा आणि सोळाचा, बारा आणि सोळाचा काय आहे? महत्तम सामायिक विभाजक. हा म्हणजे हायेस्ट कॉमन Factor, इंग्लिशमध्ये याला म्हणतात एच सी एफ, महत्तम कामायिक महत्तम सामायिक विभाजक. ओके, त्याच पद्धतीने इथे हे बघा एकवीस आणि चोवीस याचे सामायिक विभाजक काय होते? एक आणि तीन. याच्यातला मग सगळ्यात मोठा कोणता होता? तीन. म्हणजे तीन हा कशा कशाचा? एकवीस आणि चोवीसचा म सा वी, महत्तम सामायिक विभाजक म्हणजेच हायेस्ट कॉमन Factor. हायेस्ट कारण तो सगळ्यात मोठा आहे, कॉमन म्हणजे दोघांचा आहे तो Factor, आणि Factor म्हणजे तो Factor आहे दोघांचा. ओके, मग पंचवीस आणि तीस यांचा मसावी काय झाला? पंचवीस आणि तीसचे सामायिक अवयव आपण काढले, सामायिक विभाजक काढले किंवा सामायिक अवयव काढले, एक आणि पाच, सगळ्यात मोठा पाच होता, म्हणजे पाच हा पंचवीस आणि तीस यांचा महत्तम सामायिक विभाजक मसावी किंवा एच सी एफ.
चोवीस आणि पंचवीस याचे काय होते सामायिक विभाजक? काय होते? फक्त एकच होता आणि तोच सगळ्यात, म्हणजे यांचा सामायिक विभाजक काय? चोवीस आणि पंचवीसचा फक्त एक, राईट. सो या ही जी कन्सेप्ट आहे या कन्सेप्टला म्हणतात म सा वी, महत्तम सामायिक विभाजक. ओके, आता पुढचा प्रश्न असा उद्भवतो की याचा नेमका उपयोग काय? महत्तम सामायिक विभाजक हे मसावी शिकायचं कशाला, कशासाठी? तर याचे ॲक्च्युली प्रॅक्टिकल आयुष्यामध्ये यांचा उपयोग असतो. कसा? तो आपण एक साधं उदाहरण फक्त बघू, सोडवणार नाहीत आपण या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवणार आहोत, पण आपण ते उदाहरण बघू की याचा कसा उपयोग होतो. ठीक आहे, ओके. मावशीने बारा मीटर लांबीची एका रंगाची आणि अठरा मीटर लांबीची दुसऱ्या रंगाची अशा दोन प्रकारच्या कागदी पट्ट्या आणल्या आहेत. ओके, बारा मीटर लांबीची ही एक कागदी पट्टी आहे, अठरा मीटर लांबीची ही एक कागदी पट्टी आहे. ओके, प्रत्येक रंगाच्या कागदी पट्टीचे समान लांबीचे तुकडे करायचे आहेत. तर जास्तीत जास्त किती लांबीचे तुकडे करता येतील? म्हणजे समजा हिचा एक मीटर लांबीचा तुकडा केला केला तर हिचा पण एक मीटर लांबीचा तुकडा करायचा आहे. ओके, किंवा हिचा दोन मीटर लांबीचा तुकडा तयार केला समजा तर हिचा पण दोन मीटर लांबीचा तुकडा तयार करायचा. ओके, म्हणजे दोन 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 असे. आता हिचे दोन मीटर लांबीचे तुकडे तयार करायचे म्हणजे दोनाने ही लांबी दो, दोनाचा भाग गेला पाहिजे या लांबीला, कारण तुकडं उरायला नको काही. दोन दोनचे तुकडे केल्यानंतर इथे काही अर्ध उर्ध तुकडं नको उरायला. म्हणजे काय, आपल्याला या बारा मीटरसाठी काय शोधायचंय, असे आकडे शोधायचे आहेत की ज्याच्याने बाराला भाग जाईल. समजा एक एक मीटर लांबीचे केले तर एक एक मीटर लांबीचे बारा मीटरचे किती तुकडे पडतील? बारा तुकडे पडतील. ओके, एक एक मीटर लांबीचे तुकडे केले तर पहिल्याचे किती तुकडे पडतील? बारा तुकडे पडतील. दोन दोन मीटरचे लांबीचे तुकडे केले तर किती तुकडे पडतील मित्रांनो? दोन दोनचे दोन दोन बारा मीटरचे म्हणजे सहा तुकडे पडतील. सहा दोन्ही बारा, बेसक बारा. तीन तीन मीटर लांबीचे तुकडे करता येतील तर करता येतील, तीन चौक बारा, चार तुकडे होतील. चार चार मीटर लांबीचे करता येतील का? चारच्या पाड्यात बारा येतो का? चार त्रिक बारा करता येतील, म्हणजे चार चार मीटर केले तर तीन तुकडे करता येतील. पाच पाच मीटरचे करता येतील का मित्रांनो? नाही करता येणार, कारण पाच मीटरचे दोन तुकडे होतील. पाच बघा, हा पाच मीटर एक आणि हा पाच मीटर दुसरा, पाच आणि पाच दहा झाले. इथे दोन मीटरचा एक छोटा तुकडा उरून जाईल, पण ते आपल्याला नाही पाहिजे. म्हणजे पाचचे तुकडे करता येणार नाही. कारण काय, पाच हा बाराचा विभाजक नाही किंवा पाचच्या पाड्यामध्ये बारा येत नाही म्हणून. सहा सहा मीटर लांबीचे तुकडे करता येतील का? करता येतील, दोन तुकडे होतील.
आणि नाही तर मग डायरेक्ट बारा मीटर लांबीचा एकच तुकडा करायचा, राईट? ठीक आहे. म्हणजे इथे आपण काय केलं, किती कितीचे तुकडे करता येतील हे काढण्यासाठी आपण काय केलं, बाराचे हे विभाजक काढले आपण. ओके, बाराचे विभाजक काढले. कारण काय, बाराचे आपल्याला समान तुकडे, बाराचे तुकडे करायचे आहेत आणि असे तुकडे करायचे आहेत की काही लांबी उरली नाही पाहिजे, करेक्ट? सो आपण विभाजक काढले. त्याच पद्धतीने अठरा मीटरची जी ही आहे हिचे पण तुकडे करायचे आहेत. आता हिचे जर तुकडे करायचे असतील तर किती कितीचे तुकडे करता येतील ते आपण काढू काढावं लागेल आपल्याला. एक मीटर लांबीचे तुकडे करता येतील आपल्याला, अठरा तुकडे होतील. दोन मीटर लांबीचे करता येतील का? करता येतील, कारण बे नमे अठरा म्हणजे नऊ तुकडे होतील. एक मीटरचे केले तर अठरा. तीन मीटरचे करता येतील का? तर त्यासाठी आपल्याला बघावं लागेल तीनच्या पाड्यात अठरा येतो का? तीन सक अठरा, बरोबर करता येतील, मग सहा तुकडे होतील. चारचे करता येतील का? चारच्या पाड्यात अठरा येतो का? चार चोक सोळा आणि चार पंचे वीस, पण आपल्याकडे अठराच आहे, म्हणजे चार चोक सोळा म्हणजे चार तुकडे होतील आणि सोळा नंतर सोळा कापली गेल्यावर हे अठरा आहे ना, म्हणजे दोन मीटर उरून जाईल, चालणार नाही मग. म्हणजे चार मीटर लांबीचे तुकडे करता येतील का? नाही, कारण काय, चार हा अठराचा विभाजक नाही किंवा चारच्या पाड्यात अठरा येत नाही म्हणून. ओके, पाचशे करता येतील का? पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, तीन तुकडे होतील, पंधरा मीटर संपेल आणि तीन मीटर उरेल, ते पण चालणार नाही. सहाचे होतील का? होतील, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा म्हणजे तीन तुकडे होतील. अशा पद्धतीने आपण अठरा मीटर लांबीचे पण तुकडे करायचे असतील तर किती किती मीटरचे लांबी तुकडे करता येतील ते काढू आपण, म्हणजेच अठराचे अवयव काढू आपण, करेक्ट? आणि पण काय आहे काढायचं काय आपल्याला की या दोघांचे जास्तीत जास्त किती लांबीचे तुकडे करता येतील, जास्तीत जास्त म्हणजे बघा दोघांचे एक एक मीटर लांबीचे पण तुकडे करता येतील, पण आपल्याला जास्तीत जास्त पाहिजे. दोघांचे दोन दोन मीटरचे पण तुकडे करता येतील, पण आपल्याला जास्तीत जास्त पाहिजे. तीन तीनचे पण तुकडे करता येतील, पण जास्तीत जास्त पाहिजे. आता इथे आपण काय करतोय, एक एक, दोन दोन, तीनचे याचे पण करता येतील, याचे पण करता येतील. आपण काय बघतोय मित्रांनो, आपण सामायिक विभाजक बघतोय की हे बाराचे पण विभाजक होते, हे अठराचे पण विभाजक होते, म्हणजे आपण सामायिक विभाजक बघतोय. पण आपल्याला कोणता असा विभाजक पाहिजे, जास्तीत जास्त लांबीचे तुकडे, म्हणजे या सामायिक विभाजकांमधला सगळ्यात मोठा विभाजक पाहिजे. सगळ्यात छोटा एक आहे, याचे पण एक एक एका मीटरचे तुकडे करता येतील, याचे पण एक एका मीटरचे करता येतील, पण हा सगळ्यात छोटा आहे.
दोन दोनचे पण करता येतील, पण हा पण अजून छोटा आहे. आपल्याला असा विभाजक दोघांचा बाराचा आणि अठराचा शोधावा लागेल की जो सामायिक आहे दोघांमध्ये आणि सगळ्यात मोठा आहे, कारण आपल्याला जास्तीत जास्त लांबीचे तुकडे करायचे आहे. म्हणजेच आपल्याला आधी आपण काढतोय सामायिक विभाजक, ओके, पण त्याच्यातला आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे महत्तम पाहिजे, म्हणजेच आपल्याला मसावी पाहिजे. तर अशा पद्धतीने अनेक डेली लाईफ मधले असे प्रॉब्लेम असतात की जिथे आपल्याला मसावी हवा असतो, राईट. तर ही कन्सेप्ट जी आहे ही रिअल लाईफमध्ये कशी महत्वाची आहे हे तुम्हाला कळेल. ओके, पुढच्या लेक्चरमध्ये आपण, आता मी तुम्हाला फक्त हे प्रॅक्टिकल लाईफमध्ये काय इम्पॉर्टंट हे दाखवलं, पण याच्या पद्धतीचे आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये ॲक्च्युअल सगळे एक्झाम्पल्स बघायचे आहेत की जे रिअल लाईफमधले आहेत. ओके, आणि त्याच्यात मसावीचा वापर करायचा आहे. ओके, राईट. सो पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू. Thank you very much.